नमस्कार मित्रांनो, बॉलिवूड जगतात अशी एक प्रेम कहाणी होऊन गेली, तिचा शेवट दुःखद होता. ही प्रेम कहाणी कधी पूर्णच होऊ शकली नाही. राजेश खन्ना यांनी या लव्ह स्टोरीत मिठाचा खडा टाकला होता. बॉलिवूड विश्वात अशा अनेक प्रेम कहाण्या आहेत ज्या यशस्वी राहिलेल्या आहेत. म्हणजेच अनेक कलाकारांनी आपल्या आवडीच्या जोडीदारासोबत लग्न केलेलं आहे. पण या सिने जगतात अशा काही लव्ह स्टोरीज आहेत ज्या अधुऱ्याच राहिल्या. अनेक प्रयत्न करूनही चित्रपटसृष्टीमध्ये काही जोडीदार कधीच एकत्र आले नाहीत. यात रणजित आणि सिंपल कापडिया यांचे नाव प्राधान्याने घेतले जाते. विशेष म्हणजे तेव्हाचा चॉकलेट बॉय म्हणून ओळख असलेल्या राजेश खन्नाने या प्रेमकहाणीत मिठाचा खडा टाकला होता. राजेश खन्ना यांनी थेट विलनची भूमिका निभावली होती. बॉलिवूडमध्ये 70च्या दशकात खलनायकाची भूमिका साकारणारे अनेक दिग्गज कलाकार होऊन गेले. त्यांनी साकारलेल्या भूमिकांमुळे खऱ्या विश्वातही अनेक जण त्यांना घाबरत असत. मात्र बॉलिवूडमध्ये काम करणारी अभिनेत्री सिंपल कापडिया अशी अभिनेत्री होती जी चक्क विलनचं काम करणाऱ्या रणजीत या अभिनेत्याच्या प्रेमात पडली होती. हे दोघेही एकमेकांवर जीवापाड प्रेम करायचे, मात्र त्यांची प्रेम कहाणी पूर्ण होऊ शकली नाही. सिंपल कपडिया ही डिंपल कापडियाची बहीण आहे, तर डिंपल कापडिया ही राजेश खन्ना यांची पत्नी आहे. सिंपल कापडिया रणजीत यांच्या प्रेमात आकंठ बुडाली होती. रणजीत यांच्या अभिनयापासून ते त्यांच्या हेअरस्टाईलपर्यंत सर्व काही सिंपल यांना आवडलं होतं. राजेश खन्ना यांना मात्र त्यांचं हे नातं मान्य नव्हतं. राजेश खन्ना यांना रणजीत आवडायचे नाहीत, त्यामुळेच त्यांनी या नात्याला विरोध केला होता. परिणामी भविष्यात रणजीत आणि सिंपल यांची प्रेम कहाणी पूर्ण होऊच शकली नाही. रणजीत आणि सिंपल एकमेकांना डेट करत होते. दोघेही एकमेकांवर प्रेम करत होते. दोघेही आपापल्या करिअरमध्ये चांगल्या स्थितीत होते. त्यांच्या डेटिंगची चर्चा सगळीकडे होत होती. असे असतानाच राजेश खन्ना मध्ये आले. राजेश खन्ना या नात्याच्या विरोधात होते, कारण रणजीत यांच्याबाबत काही गोष्टी राजेश खन्ना यांना आवडत नव्हत्या. छैला बाबू या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान रणजीत आणि राजेश खन्ना यांच्यात वाद झाला होता. सिंपल कापडिया हिच्यामुळेच या वादाला तोंड फुटले होते असे म्हटले जाते. त्यानंतर मात्र सिंपल कापडिया आणि रणजीत यांच्या लव्ह स्टोरीला ब्रेक लागला. पुढे सिंपल कापडिया अभिनय क्षेत्रात फार काही करू शकली नाही. तिने नंतर फिल्म जगताला रामराम करून फॅशन डिझायनर म्हणून काम केले. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ही कमेंटद्वारे नक्की मला कळवा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.